हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अतिशय रुचकर, चमचमीत, सुटसुटीत तसेच रेस्टॉरन्टपेक्षा फार चविष्ट अशी चिकन दम बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा मी हिरव्या मसाल्यासाठी इथे 3-4 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आलं, 25 ते 30 लसूण पाकळ्या, 8 ते 10 पुदिन्याची पानं आणि मुठभर कोथिंबीर घालून पाणी न घालता याचं वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून त्यामध्ये 1 टीस्पून हळद, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि अर्धा कप दही घालून हे सर्व व्यवस्थित चिकनला चोळून घ्यायचं आहे. आणि हे चोळून झाल्यावर त्यामध्ये सर्व पावडर मसाले आपण घालणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घालून हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला गॅसवर मी एक कोळसा गरम करत ठेवलेला आहे. चिकनला सर्व मसाले व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटीशी प्लेट ठेवून त्यामध्ये गरम कोळसा टाकून 1 चमचा तूप सोडून लगेच याच्यावर झाकण ठेवून हे 20 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर राईससाठी मी इथे 2.5 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं, 1 मसाला वेलची, 1 चक्री फूल, 5-6 लवंगा, 8 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरं, 1.5 इंच दालचिनी, तसेच 1 चमचा मीठ, 2 चमचे तूप आणि अर्धा लिंबाचा रस घालून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धा किलो बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 20 मिनिटं भिजत घातलेला यामध्ये सोडून तांदूळ शिजवून ठेवलेला आहे. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा सोनेरी रंगावर तळून घेऊ. कांदा जो आहे तो संपूर्ण बिर्याणीसाठी लागणारा कांदा मी एकदमच तळून घेतलेला आहे. फोडणीत मी पुन्हा कच्चा कांदा न घालता यातलाच थोडा कांदा वरून मी टाकणार आहे. कांदा पूर्णपणे छान तळून होईपर्यंत इथे राईस अर्धवट शिजून झालेला आहे, त्याला गाळून पाणी वेगळं करूया. त्यानंतर मॅरिनेटेड चिकन मधला कोळसा बाजूला करून आपण इथे फोडणीसाठी 6 ते 7 चमचे तेल घेतलेलं आहे. 2 तेजपत्त्याची पानं आणि त्यावर उरलेला जो हिरवा मसाला वाटलेला होता तो सर्व टाकून 1 मिनिटभर परतून त्यावर मॅरिनेटेड स्मोकी चिकन टाकून मी या तेलावरच हे 3 ते 4 मिनिटं परतून त्यामध्ये तळलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा ढवळून एक 5 मिनिटाची वाफ ह्याला अशीच आणू देणार आहे. मी यामध्ये एकदम सगळा लागणारा कांदा फ्राय केलेला आहे आणि आता त्यातला अर्धा कांदा मी यामध्ये वापरलेला आहे. यामुळे फक्त आपला वेळ वाचतो, यात चवीत काही बदल होत नाही. चला तर मग आपली 5 मिनिटाची वाफ झालेली आहे. पुन्हा आपण उघडून एकदा जरा परतून घेऊ आणि मॅरिनेट केलेल्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून साधारण अर्धा कप एवढं पाणी घालून मी यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून पुन्हा छान असं ढवळून त्यावर झाकण ठेवून पूर्णपणे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हॅलो, व्हिडिओ पाहताय ना, तुम्हाला आजचा मेनू तर आवडणारच आहे, पण माझी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला तर आपलं चिकन छान शिजलेलं आहे. आता यावर अर्धवट शिजलेला राईस आपण पसरवून घेऊ.
आज मी सांगितल्याप्रमाणे जर चिकन बिर्याणी तुम्ही घरी करून पाहिलात तर तुम्ही नेहमी बाहेरून ऑर्डर करण्यापेक्षा घरीच बनवून खाणं पसंत कराल. तर आपला राईस छान पसरवून झालेला आहे. आता त्यावर 2 चमचे तूप मी घातलेलं आहे.
यामुळे बिर्याणीला छान फ्लेवर येतो. त्यानंतर यावर मी अख्ख्या लिंबाचा रस मी यावर एकसारखा पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर रेड फूड कलर, इथे तुम्ही कोणताही कलर वापरू शकता.
किंवा नाही वापरलात तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालून वरून उरलेला सर्व तळलेला कांदा घालून घट्ट असं झाकण मी घातलेलं आहे. आणि झाकण घट्ट बसावं, कुठूनही वाफ जाऊ नये याकरता मी वरती पाण्याचं भरलेलं एक पातेलं ठेवलेलं आहे आणि 20 मिनिटं मंद गॅसवर मी याला वाफ दिलेली आहे. 20 मिनिटांनंतर गॅस बंद करून 10 मिनिटं तसंच ठेवून मी नंतर गरमागरम दम बिर्याणी कोशिंबिरीबरोबर सर्व केलेली आहे. चला तर मग आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तोपर्यंत बाय.